ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार, ramaagrotech बारामती भारतातील जैविक क्षेत्रातली अग्रगण्य कंपनीद्वारा मी आज आलो आहे मिरचीच्या प्लॉटवरती. तर आपण प्रथमतः शेतकऱ्यांची ओळख करून घेऊया. नमस्कार काका, तुमचं पूर्ण नाव सांगा मला.
नमस्कार. नवनाथ संतराम गोडगे, राजुरी, परांडा, उस्मानाबाद, धाराशिव.
मुक्काम पोस्ट, तालुका, जिल्हा धाराशिव, उस्मानाबाद, बरोबर. शेतकरी मित्रांनो, मी रामाग्रोटेक प्रतिनिधी आज ज्या जे प्रतिनिधी आहेत तुषार लटके साहेब, मुक्काम पोस्ट घारगाव, तालुका परांडा परांडा यांच्या माध्यमातून मिरचीचे प्लॉट मार्गदर्शन लाभलेलं आहे. तर बघूया आपण त्यांनी काय काय दिले या फवारणीसाठी.
रामकृष्ण हरी मित्रांनो, माझं नाव तुषार मच्छिंद्र लटके, रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी. तर मी ह्यांना मिरचीला आपल्या रामा ॲग्रोटेकचं फवारणीसाठी nim_karanj आणि गटमुठी दिलेलं होतं आणि खालून सोडायला आपण ह्यांना आपण बायो समृद्धी, ज्ञानशक्ती, Root magic, micronutrient हे प्रॉडक्ट ह्यांना दिलेलं होतं.
समृद्धी, ज्ञानशक्ती, root magic.
तर त्यांना आपण विचारू की ह्यांचा रिझल्ट कसं काय आला. रामा ॲग्रोटेकची उत्पन्न द्यायच्या अगोदर ह्याचे काय कंडिशन होती प्लॉटची हे आपण ह्यांच्या शेतकऱ्याकडून आपण जाणून घेऊ.
गोडगे साहेब, तुम्ही आता ही प्लॉट तुमचं बरोबर का? आता तुमच्या भागात पाऊस भरपूर झाला आहे, किती भरपूर झाला पाऊस, बरोबर?
भरपूर आहेत की
तुमच्या मिरची प्लॉट आहेत ना बाजूबाजूला, त्या प्लॉटची परिस्थिती काय झाली?
दोन तीन प्लॉट गेले ते
गेलेत. आपला प्लॉट का वाचला बरं, कारण काय ह्याला?
एकदम अचानकच यांची ओळख झाली आमची.
बर बर
ओळख औषधाची माहिती भेटल्यानंतर ते लाल्यान आकडा प पडलेला बरोबर.
बरं, तुमच्या प्लॉटला रोग भरपूर होत्या, आकड्या होता, परत बघतो आपण भुरी होती, हां, सगळं प्लॉट पण तो थांबला होता, पूर्ण बंद झाला होता.
हां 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 थांब थांबला होता तुम्ही सोडून दिले होते.
तुम्ही काय केलं, ती प्लॉटची आशा सोडून दिली ती.
होय.
काय फरक पडला आपलं आपल्याला?
ramaagrotech म्हणजे प्रतिनिधी तुमच्या अगोदर यायच्या अगोदर तुम्ही मिरची पिकात काय करायचं ठरवलं होतं, ठेवायची का काढून टाकायची?
नाही ठेवायचीच, पण उत्पन्नात वाढ झाली ना, कमी जे होतं ते वाढ चालू झाली.
हां, म्हणजे तुमचा आता तोडा किती दिवसात चालू आहे?
तोडा बघा नवव्या दहाव्या दिवशी मिरची तोडायची ती.
बरोबर, तोडा भरपूर चालू आहे.
हो,
म्हणजे
कितवा तोडा आहे साहेब आपला? हा
चौथा
तो तोडा आहे.
चौथा तोडा.
आता हे जर औषध वापरलं नसतं तोडा झाला असता का आपला?
नसता मग कमी झाला असतं, म्हणजे हे झालं असतं, नसती निघाली.
एवढी मिरची निघाली नसती आपली.
हां,
आपली कुठंतरी मिरची राहिली असती, मिरची बारीक राहिली असती, लांबली नसती.
हां,
फवारल्यापासून तुम्हाला काय फरक वाटतं याचा?
फरक म्हणजे आता करमायला लागलं प्लॉटमध्ये.
तुम्ही आता आज दिन
करमायला लागला.
हा
आज दिन हां आता आज
पहिला प्लॉट पूर्ण पिवळा पडलेला होता तुमचा, बोकडानं आकडून बसलेला होता
नाही
हां
प्लॉट पूर्ण.
पूर्ण म्हणजे आता शेती असल्या आपल्या आणि काय आपल्याला इथं मन रमायला लागलं, करमायला लागलं सगळं.
आज बैल तर कर्माला, बरोबर.
दिसत का?
आधी फुल सेटिंग बिटिंग असं होतं का म्हणजे काय?
नव्हतं औषध सोडल्यापासून झालं शूटिंग सेटिंग सगळी जागे चालू झाली.
होय. आता कशाच काय फवारताय आता ह्याच्यावर तुम्ही?
आता ते निम nim_karanj गटमुट
nim_karanj आणि
कापूर,
आणि कापूर
काय काय फरक पडतो त्याचा?
ह्याच्यावरला लाल्या जातोय सगळा, बोकड्या जातोय, भुरी बी कमी होती पाकच
बोकड्या, भुरी.
हा.
आणि मिरचीला तेज येते.
महत्वाचा तुमचा प्लॉट पूर्ण गेला होता, बरोबर काय?
हां हां
सगळ्या रोगांना प्लॉट गेला होता, पण आपल्या ह्या दोन प्लॉट तुमचा प्लॉट काय झाला, जीवन झालाय. प्लॉटला आपल्या जीवनदान मिळाले.
हां मुळे बंद पडली होती, मुळे चालू झाली.
बंद पडलेला प्लॉट आपला चालू झालाय.
हां फुल चालू झालं,
फुल चालू झालं.
आणि वाढ अं, उत्पन्नात पण वाढ व्हायला.
वाढ होणार आहे.
थोडा दररोज होतो का साहेब आपला?
दररोज थोडा चालू आहे कसं काय
दररोज चालू आहे,
दररोज थोडा चालू आहे. हां, ती महत्वाचं आहे.
दररोज एक दिवस बी बंद नाही.
रोज एक क्विंटल रोज हा कसं निघते मिरची म्हणायचं दररोज
प्लॉट सगळे बंद झालेत. हां, प्लॉट बंद झाला. आपला रोजचा तोडा किती मला सांगा बरं? रोज किती निघते मिरची आपली?
रोज एक क्विंटल निघते.
एक क्विंटल. कशामुळे झाले? फक्त ही रामायणाच्या औषधामुळे, बरोबर?
रामायण हा झालं, मान्य आहे, मान्य
हे तुम्ही मान्य करता? हां, रोजचा एक थोडा एक क्विंटल आपली मिरची चालू आहे, बरोबर?
चालू चालू झालं
आता तुमचा मार्केट कमी असून नसो, पण तुमचा प्लॉट दिली तर लोकांचे प्लॉट काय झालेत?
गेले तर
पूर्ण बंद झाले. आपला प्लॉट कंटिन्यू चालू आहे.
रामकृष्ण हरी मित्रांनो, ह्या प्लॉटची पूर्ण पहिली यशोगाथा सांगायची म्हटलं तर हा पूर्णपणे प्लॉट थांबलेला होता. ह्याची मुळी पूर्ण स्टॉप होती, ह्याचं पूर्ण पिवळा पडलेला होता प्लॉट, करपे आलेला होता, बुरी आलेली होती. पण आपण इथं आल्या पण ह्यांची गाठ घेतल्यावर त्यांना आपण सांगितलं की बाबा रामा ॲग्रोटेकची जैविक खतं आपल्याकडे आहेत, त्याचा रिझल्ट त्याचा शंभर टक्के, तुम्ही एकदा वापरून बघा. त्यांना पहिलेच फवारणी केली. फवारणी केल्यावर आपल्याला यांना तिस दुसऱ्या दिवशीच फोन केला की बाबा आमच्या मिरचीला काळोखी आली.
हा, तुम्हाला ज्यावेळेस फवारणी झाली त्यावेळेस फरक काय जाणवला? किती दिवसात फरक जाणवला?
फरक मला माझ्या हिशोबाने तर तीन ते चार तासातच फरक जाणवला मागं.
आता ही जर खरं जर आपण असं चार तासात फरक जाणवला म्हटलं तर शेतकऱ्याला खरं वाटेल का?
खरं वाटायला प्रत्यक्ष करून बघा, काय अवघड काय त्यात मध्ये, आपल्या शेतीसाठी आपल्याला करणं गरजेचंच आहे.
हा, महत्वाचं ते.
हां
तर म्हणजे अं, मग ते त्याच्यानंतर तुम्हाला म्हणजे ह्या प्रॉडक्टची विश्वासार्हता पटली किंवा ह्याच्यात दम आहे, काय वाटतं म्हणजे ह्याच्यावर
हो हा नाही नाही हे शंभर टक्के रिझल्ट आहे ह्याचा, दम आहेच आहेच हाय.
दम आहे, प्रॉडक्टमध्ये दम आहे. आणि इतर फवारण्या आणि ह्या फवारण्यात खर्चाची तफावत किती आहे? म्हणजे महाग आहे का स्वस्त आहे?
त्या मानाने दोन तीनशेने का होणार पण स्वस्तच आहे,
म्हणजे
स्वस्त आहे आणि रिझल्ट
स्वस्त बाकीच्यापेक्षा स्वस्तच आहे.
बाकीच्यापेक्षा औषध आपली स्वस्त आहेत. हां,
हां
आणि फरक
रिझल्ट त्याच्यापेक्षा मी सुरुवातीला प्लॉटवर आल्यापासून आल्या आल्यावर हे पूर्ण प्लॉट पिवळा पडलेला होता.
फरक रिझल्ट ताट आहे.
मग ह्याची पूर्ण पाणी करून मी जी ह्याला कमी आहे ती ह्यांना दिलं. तर सुरुवातीला एकदम ह्यांना मी मुळी स्टॉप होती आपली, मुळीसाठी आपण ह्यांना एक रूट मॅजिक दिलेलं होतं आपण. ही मुळी पूर्ण चालू करून घेतली. मुळी चालू केल्यानंतर आपण ह्यांना एक ज्ञानशक्तीचं कॅन दिलं आपल्या फुटव्यासाठी, फुटव्यासाठी उंचीसाठी आपण ह्यांना ज्ञानशक्तीचं एक कॅन दिलं होतं. आणि नंतर आपण फुलकळी सेटिंगसाठी बायो समृद्धी हे त्यांना एक आपण कॅन दिलेलं होतं. नंतर फवारणीसाठी आपलं ड्रिपसाठी सोडण्यासाठी बायो समृद्धीसोबत मायक्रोन्यूटन पाचशे पंचावन्न आपण ही एक प्रोडक्ट त्यांना दिलेलं होतं. आणि नंतर फवारणीसाठी वर्ण बुरीसाठी, करप्यासाठी आणि बोकड्यासाठी त्यांना नम nim_karanj घटमुट आणि बायो हंड्रेड असं त्यांना प्रॉडक्ट दिलेलं होतं. तेव्हापासून ह्यांची मिरची काळी पडली, फोटो निघाला, फुलकळी भरपूर निघली, सेटिंग भरपूर चालू आहे आणि ह्यांचा आता दररोज तोडा चालू आहे.
बरं, मला माहिती प्लॉट किती गुंठ्याचा आपला, किती किती प्लॉट आपला, किती गुंठ्याचा प्लॉट आहे?
ते अर्धा एकरला कमी असते, अर्धा एकर झालं
अर्धा एकर
म्हणजे साधारण वीस गुंठ्याचा प्लॉट आहे.
वीस गुंठ. हा
वीस गुंठ्यामध्ये सुद्धा तुमचं अपेक्षेपेक्षा उत्पन्न जास्त निघायला लागलं, बरोबर आहे?
निघालं निघालं निघालं
ही सगळी कमाल कशाची आपल्या ह्या औषधाची.
राम
रामा रामा ॲग्रोचीच.
बरोबर. आता आपल्या बघा परांडा भागामध्ये अजून शेतकरी विश्वास बसत नाही.
हम्म.
तुम्ही काय सांगू शकता? तसं आमचं ऐकत नाही, तुमचं ऐकते शेतकरी, बरोबर?
नाही नाही, विश्वास बसा, त्यांनी प्रत्यक्ष येऊन अनुभव घ्यावा.
मिरचीचं आपलं आपले रामा ॲग्रोचे जैविक खतं वापरल्यापासून मिरचीची क्वालिटी, लांबी, चमक एकदम म्हणजे एकदम जबरदस्त मिरचीची आलेली आहे. तर शेतकरी मित्रांना ही औषधं एक नंबर रिझल्ट देतात. आणि शेतकरी मित्रांनो, जर कोणाची मिरची बोकड्या असेल, थ्रिप्सा असेल, मावा असेल किंवा पिवळा पडला असेल तर त्यांना अवश्य रामा ॲग्रोची औषधं वापरायला काहीच अडचण नाही.
नंबर.
खाली माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, कधी पाहिजे तेव्हा मला फोन करा.
शेतकरी मित्रांनो, कसं आहे, लोकांना आजकाल मन आहे बाप दाखवणं तर श्राद्ध घाल. मला खरं जर प्लॉट बघायचा असेल तर आज दिनांक आहे सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तुम्ही हा प्लॉट राजूर या ठिकाणी येऊन बघू शकता. जो प्लॉट पूर्णपणे गेला होता तो प्लॉटला परत जीवनदान मिळाले आणि शेतकऱ्याच्या तोंडावर हसू आले. कशामुळं? ह्या रामाडे प्रोडक्टमुळं. म्हणजे जे बंद उत्पन्न बंद झालं होतं ते आपण चालू केले फक्त रामाडे उत्पादनामुळं. बरं काका, तुम्ही आता शेतकरी बघतात आपल्या एरियातले, घारगाव भागातले किंवा आपल्या परांडा तालुक्यातले, तुम्ही त्यांना काय सल्ला असेल आपल्या औषधाबद्दल?
होय. नाही, आपण वापरा चालू केल्यापासून आपल्याला नंबर एकचाच रिझल्ट आलाय.
तुम्हाला रिझल्ट नंबर, तुम्ही समाधान खुश आहात?
समा नाही, समाधान आहे ते मी,
शेतकरी बाकी वापरायला काय अडचण नाही?
काही सुद्धा हरकत नाही.
तुम्हाला जर एखादा शेतकरी भेटायला तुम्ही सांगा त्याला खरं खरं?
खरं सांगायला का आता यांचे डायरेक्ट दुकानाचं नाव सांगून आपलं तुम्ही तुमचं तिथं संपर्क साधा.
हां, बरं, ओके. आपला प्लॉट बंद पडलेला चालू झाला प्लॉट, साधारण आपला ही प्लॉट भरपूर दिवस चालणार अजून, बरोबर?
हां,
आणि तो थोडा आपला कंटिन्यू चालू राहणार, बंद राहणार नाही.
नाही कंटिन्यू चालणार, ह्याला काय वापरणार होय की मग.
तुम्ही आता औषधही कंटिन्यू वापरणार आहे, बरोबर? शेड्यूलनुसार तुम्ही औषध वापरली आणि शिवाय कंपनी मुला दिली, त्याबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.